मित्रांनो, ही आहे बाहुबली मटण थाळी. 2600 रुपये या थाळीची किंमत आहे. hotel कोयला, छत्रपती संभाजीनगर शहरापासूनच जवळच असलेल्या सेंद्रा कमंगर या गावाच्या परिसरातील हे hotel आहे आणि या ठिकाणी तुम्ही अशा मटण थाळीचा आस्वाद घेऊ शकता. 5 ते 6 मित्र जर तुम्ही आलात तर ही थाळी संपवू शकता आणि यामध्ये तुम्ही वेगवेगळे पदार्थ बघू शकता. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर शहराकडून जालन्याकडे जाताना सेंद्रा कमंगर या ग्रामपंचायतीची कमान आहे, त्या कमानीच्या बाजूलाच मोठी बिल्डिंग आहे. त्या बिल्डिंगमध्ये hotel कोयला आहे आणि इथे तुम्ही व्हेज आणि नॉनव्हेज जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. विशेष म्हणजे ही जी थाळी आहे बाहुबली थाळी, मटण थाळी 2600 रुपयात आणि चिकन थाळी 2300 रुपयामध्ये मिळते. आणि जर तुम्ही एकटे आलात तर इथे तुम्हाला साधी मटण थाळी, चिकन थाळी जिची किंमत साधारण 380 रुपये आहे, 480 रुपयामध्ये मटण स्पेशल थाळी आहे आणि साधी जी थाळी आहे तीसुद्धा तुम्हाला साधारण 300 रुपयाच्या रेंजमध्ये मिळते. तर इथे आल्यानंतर मनसोक्त जेवणाचा आस्वाद घ्या. इथल्या जेवणाचा कुठलाही त्रास होत नाही. ते मसाले आहेत ते घरीच तयार केले जातात. मित्रांनो, या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे. या ठिकाणी या, इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. ही थाळी माझ्या एकट्याकडून संपणं अशक्य आहे, त्यामुळे मी आधीच 4 ते 5 मित्रांना घेऊन आलेलो आहे. तर खास तुम्हाला माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. या ठिकाणी या, इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.